हाय, काय कोणतं बुक घेतलंय तू? दाखव बघू मला. टेबलवर ठेव बघू बुक. ठेव ना. कोणाचं आहे बुक? तुझं बुक आहे. इथं ठेव ना, बघूया की आपण काय काय त्याच्यामध्ये. बघू बरं काय काय आहे. हां, ठेवा इथं, इथं ठेवा. आपण स्टडी करूया. करूया स्टडी. हां, ठेवा वरती. Very good, very good, very good. Good boy, good boy. हां, आपण आता शिकूया ॲनिमल. सगळे ॲनिमल आहेत ते रे. बघ, खूप खूप सारे ॲनिमल आहेत. तर बघा, ह्या पद्धतीनं तुम्ही जर मुलगा शाळेत जात नसेल आणि तो दोन वर्षाच्या खालील असेल तर त्याला ॲनिमल तुम्ही असं घरच्या घरी शिकवू शकता. तर बुक हे असं पाहिजे की ज्याच्यामध्ये की एका पेजवरती सर्व ॲनिमल पाहिजेत, जेणेकरून एकदम बेसिक बेसिकचे ॲनिमल आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये फरक त्यांना कळला पाहिजे की बाबा हा ॲनिमल इथं आहे, हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे, राईट. तर वेगवेगळ्या पेजवर असेल तर परत ते रिकग्निशनला त्यांना प्रॉब्लेम होतो. तर शिकण्यासाठी मला तर वाटतं की एका पेजवर सगळे ॲनिमल त्यांना एकाच वेळेला एक वन बाय वन शिकवायचं, त्यांचा आवाज वगैरे सांगून. आपण आज काय शिकायचं? ॲनिमल. ॲनिमल शिकूया आपण आज. ठीक आहे. आवडतात तुला शिकायला? आवडतंय तुला? आवडतंय स्टडी करायला? दाखवतो तुला एक एक. तर हा ॲनिमल कोणता आहे रे? काय हे? हे काय रे भैया? लेपर्ड. ओके. आणि भैया तर हा काय रे? हा काय? मंकी. ओके. आणि हे काय रे भैया? भैया हे काय आहे? काय रे भैया हे? काय? टायगर. Very good. आणि भैया हे काय रे? हे काय? मंकी. Okay, very good. त्याच्यानंतर भैया हा काय रे? हा हे काय? एलिफंट. Very good. त्याच्यानंतर हे काय रे? हे लायन. लायन हा करतो लायन. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, तसाच करतो लायन. ओके. त्याच्यानंतर भैया हे काय आहे रे? जिराफ. Very good. Giraffe आहे, जिराफ आहे, हे जिराफ.
हे काय आहे? काय आहे? हां, असू दे, आपण स्टडी करूया. ठीक आहे. हे काय आहे रे भैया? झेब्रा. म्हण बघू. हा, झेब्रा. Very good. या, हे काय आहे रे? हे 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 भैया, हे काय आहे रे? काय आहे ते? काय आहे ते? काय रे भैया हे? हे काय आहे?